व्हायरल मराठी न्यूज चॅनेलमध्ये आपले सर्वांचे स्वागत. चॅनेलमध्ये नवीन असाल तर अशाच नवनवीन बातम्यांसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. खरं तर आज आपण आहोत पुरंदर तालुक्यातील नाझरे धरण या ठिकाणी. मे महिन्यामध्ये जो मोठ्या प्रमाणावर संपूर्ण राज्यामध्ये पाऊस झाला, त्याचबरोबर पुरंदर तालुक्यात देखील पाऊस पडला. पुरंदर तालुक्यातील नाझरे धरण हे पूर्ण क्षमतेने भरले असून आता मोठ्या प्रमाणावर पाणी नदी पात्रात देखील जाताना पाहायला मिळत आहे. खरं तर नाझरे धरण पूर्ण क्षमतेने भरले असल्याने इथल्या शेतकरी वर्गामध्ये आनंदाचे वातावरण पाहायला मिळत आहे. पुरंदर तालुक्यातील कऱ्हा नदीवर असलेले हे नाझरे धरण खरं तर मोठ्या प्रमाणावर पाऊस झाल्यामुळे आणि आता हे धरण पूर्ण क्षमतेने भरलेले आहे. मे महिन्यामध्ये मान्सून पूर्व पावसाने पुरंदर तालुक्यात देखील जोरदार हजेरी लावल्याने कऱ्हा नदी दुथडी भरून वाहू लागली होती आणि कऱ्हा नदीवर असलेले हे सातशे अठ्ठ्याऐंशी दशलक्ष घनफूट क्षमता असलेले नाझरे धरण कऱ्हा नदी दुथडी भरून वाहत असल्याने जून महिन्यातच शंभर टक्के भरले असून नदीपात्रात सत्तर क्युसेक वेगाने पाणी देखील स्वयंचलित दरवाजांमधून वाहत आहे. खर तर मागील वर्षी जून महिन्यामध्ये नाझरे धरण हे कोरडे पडले होते. सप्टेंबर महिन्यापर्यंत धरणामध्ये पुरेसा पाणी साठा तयार होतो. मात्र पुरंदर तालुक्यात या वर्षी मोठ्या प्रमाणावर मान्सून पूर्व पावसाने हजेरी लावल्याने कऱ्हा नदी पात्रातून मोठ्या प्रमाणावर पाणी नाझरे धरणात आले आणि यामुळे जून महिन्यातच नाझरे धरण पूर्ण क्षमतेने भरलेले आहे. यामुळे मोरगाव असेल, जेजुरी औद्योगिक वसाहत असेल किंवा इथला शेतकरी वर्ग असेल, या सर्वांच्या मध्ये आनंदाचे व समाधानाचे वातावरण आपल्याला पाहायला मिळत आहे. खरं तर जून महिन्यातच नाझरे धरण पूर्ण क्षमतेने भरल्याने इथल्या शेतीचा प्रश्न असेल, जनावरांचा पाणी प्रश्न असेल, त्यांचा पाणी प्रश्न असेल, हा सर्व या ठिकाणी मिटलेला आपल्याला पाहायला मिळत आहे. अक्षय कोलते, व्हायरल मराठी न्यूज, पुरंदर.